Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. अण्णा भाऊ साठे यांचे साहित्य बहुजन समाजातील व्यथा आणि वेदनेचा ठाव घेणारे. कोमलताई साळुंखे, प्रवीण राठोड. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचे साहित्य म्हणजे बहुजन समाजातील मानवाच्या व्यथा आणि वेदनेचा ठाव घेणारे मानवी जीवनाचे वास्तववादी साहित्य असून कार्यकर्त्यांना सदैव प्रेरणा देणारे आहे, असे प्रतिपादन बहुजन रयत परिषद महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा कोमलताई साळुंखे यांनी तुळजापूर येथे बोलताना केले. तुळजापूर येथील वेताळनगर या ठिकाणी साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून बहुजन रयत परिषद महाराष्ट्र राज्य वेताळनगर शाखेचे उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रमेश तात्या गालफाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी त्या प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. या प्रसंगी बहुजन रयत परिषदेचे प्रदेश अध्यक्ष रमेश तात्या गालफाडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटू, प्रदेश सरचिटणीस ईश्वर क्षीरसागर आदींचीही मार्गदर्शनपर भाषणे झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष अभिजित देडे, तालुकाध्यक्ष अविनाश रसाळ, पोलीस निरीक्षक काशीद साहेब, मराठवाडा संपर्क प्रमुख सोमनाथ कांबळे, गोरख पारधी सह मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, Osmanabad.
आज आपण तुळजापूर या रेस्ट हाऊसमध्ये आलेला आहे. बहुजन रयत परिषदचे प्रदेश अध्यक्षा कोमलताई साळुंके व ढोबळे यांच्याकडे आपण आलेला आहे. रयत परिषदची काय वाटचाल आहे आपण ताईकडनं जाणून घेणार आहे. ताई, आपलं भोजन रहित परिषदेसाठी काय पुढची वाटचाल राहणार आहे?
नमस्कार. सध्या तर महाराष्ट्र दौऱ्यानंतर समाजामध्ये खूप चांगल्या प्रकारे जनजागृती झालेली आहे आणि समाज खूप उत्साहात ह्या 2 वर्षाच्या लॉकडाऊन नंतर पूर्ण महाराष्ट्रभर अण्णा भाऊ साठे यांची जयंती, 102वी जयंती आत्ता आम्ही सगळेजण साजरी करत आहोत. आणि साहित्यरत्नाची 100 वर्ष जेव्हा पूर्ण झाली होती ती नेमका लॉकडाऊनचा काळ होता आणि त्या काळात कोणालाच जल्लोषात ही जयंती साजरी करता आली नव्हती.
त्यामुळं आत्ताचा जो हा काळ आहे, हा 2 वर्षाचं राहिलेलं 102वी जयंती अतिशय उत्साहात सगळीकडे साजरी केली जाते.
हो.
त्याचबरोबर आज खेड्यापाड्यात, जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शाखांचं उद्घाटन होत आहे आणि त्यामुळं येत्या काळात बहुजन रयत परिषद स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा चांगलं स्थान मिळवू शकेल आणि त्याचाच आढावा म्हणून किंवा एक उत्साह जो काही आहे कार्यकर्त्यांमध्ये किंवा समाजामध्ये, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी बहुजन रयत परिषदेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रमेश तात्या गालफाडे साहेब, मी स्वतः कोमल साळुंखे आणि आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, आम्ही सतत सगळ्या तालुक्यांचा आणि जिल्ह्यांचा दौरा करत आहोत.
हो. मला सांगा, आपली बहुजन रयत परिषदेची पुढची वाटचाल कशी राहणार आहे?
सध्या तर बऱ्याच ठिकाणी आत्ता आमची संघटना रजिस्टर आहे आणि आपल्या येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपले उमेदवार सुद्धा चांगल्या प्रकारे तयारी करतायत, तर त्यांना पाठबळ देण्याचं काम आता सध्या बहुजन रयत परिषद खूप जोरदारपणे करत आहे.
हो. हो.
त्याचबरोबर तरुणांमध्ये, युवकांमध्ये रोजगाराची संधी कमी झाल्याने आज कालच आमचा ह्याच्यामध्ये वालचंदनगरमध्ये आमच्या बहुजन रयत परिषदेच्या प्रदेशाध्यक्ष रमेश तात्या गालफाडे साहेबांनी हलगी वाटप केलेलं आहे.
अच्छा. हो.
त्याचबरोबर मुलांना MPSC UPSC साठी सुद्धा ते सतत आर्थिक मार्गदर्शन सगळ्याच पद्धतीने ते मदत करत असतात. अशा पद्धतीनं आम्ही सगळेच पदाधिकारी समाजातल्या तरुण पिढीला सुद्धा चांगल्या प्रकारे मदतीचा शिक्षणाच्या बाबतीत किंवा उद्योगधंद्याच्या बाबतीत मदत करत आहोत आणि येत्या काळात नक्कीच बहुजन रयत परिषद समाजाचं जे काही वाढते अत्याचार आहेत किंवा दारिद्र्य आहे हे दूर करण्यामध्ये नक्कीच लवकरात लवकर यशस्वी होईल.
आपल्याला एक संघटना, समाजाला न्याय देणारी संघटना असावी अशा प्रकारचा विचार मनामध्ये घेऊन त्या काळी त्यांनी जी संघटनेची स्थापना केली, त्या संघटनेचं छोटंसं रोपटं लावलंय, ते रोपटं आता एक महाकाय या झाडामध्ये त्याचं रूपांतर झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः 36 जिल्ह्यामध्ये संघटनेचं कार्य विस्तृत प्रमाणामध्ये पसरलेलं आहे. संघटनेचा जिल्हाध्यक्ष असो, तालुका अध्यक्ष असो, त्या खालोखाल जे पदाधिकारी आहेत ते अतिशय जोमानं आणि प्रामाणिकपणे ढोबळे साहेबांच्या हाकेला वाव द्यायचं काम, या संघटनेची ताकद वाढवायचं काम महाराष्ट्रामध्ये करत आहे.
मला सांगा, आपण आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण किती शाखा ओपनिंग केला?
खरं तर महाराष्ट्रामध्ये शाखा किती ओपन केल्यात यापेक्षा महाराष्ट्रामध्ये संघटना किती जिल्ह्यामध्ये असा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे होता. तर त्याचं उत्तर असं आहे की गेल्या 18 जुलै ते 5 सप्टेंबर 2021 या काळामध्ये गेल्या वर्षी आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा बहुजन रयत परिषदेच्या वतीनं केला. त्या दौऱ्याची खरी आखणी आणि त्या दौऱ्याचं खरं नियोजन हे आदरणीय ढोबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण केलं आणि संपूर्ण 35 जिल्ह्यामध्ये आमच्या भगिनी कोमलताई साळुंके, स्वतः मी, आदरणीय ढोबळे साहेब आणि साधारणतः एक 30 ते 40 लोकांचा समूह घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये 45 दिवस न थांबता, खरं पाहता त्या काळी कोरोनासारखं महाभयंकर संकट होतं, परंतु न डगमगता माझा तालुका अध्यक्ष, माझा जिल्हा अध्यक्ष, संघटनेचा पदाधिकारी या काळामध्ये काय करतोय, कुठल्या अवस्थेमध्ये आहे याची जाणीव करण्यासाठी आम्ही कोरोना काळामध्ये दौरा केला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमची संघटना ही फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करते. मग सुरुवात आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार या ठिकाणावरनं केली. नंदुरबार असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, धुळे असेल, अशा प्रत्येक भागामध्ये आम्ही 4 विभाग करून साधारणतः 7 विभागामध्ये आम्ही हा दौऱ्याची आखणी केली आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये या संघटनेचं काम अतिशय जोमाने चालू आहे. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ता हा स्वतः संघटना दुसऱ्या संघटना सोडून बहुजन रयत परिषदेकडे येण्यासाठी उत्सुक झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की बहुजन रयत परिषदेचं काम हे तळागाळापर्यंत पोहोचायचं काम आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम आदरणीय ढोबळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोमलताई साळुंके आणि मी स्वतः जातीनं लक्ष द्यायचं काम करतोय. त्यामुळं या पुढील काळामध्ये बहुजन रयत परिषदेचं अस्तित्व हे एखाद्या पक्षासारखं निर्माण होईल यात शंका नाही.
आपण जाणून घेतलेलं आहे. आज अण्णा भाऊ साठे या जयंतीनिमित्त कोमलताई आलेत, रमेश भाऊ आलेत, अजून काही मान्यवर आलेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.